तर मंडळी, आज मी कुकरमध्ये पोपटी बनवणार आहे. मग पोपटीसाठी मी हे सा सगळे फक्त चिकन मॅग्नेश करण्यासाठी हे मी मसाले घेतलेले आहेत. तर हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हा गरम मसाला टाकते. हा गरम मसाला आहे, गरम मसाला टाकते. त्याच्यामध्ये हे मीठ, हिंग आणि हळद हे टाकते. त्याच्यामध्ये ही काश्मीरी मिरची पावडर टाकते. त्याच्यामध्ये हा भाजका मसाला टाकते. त्याच्यामध्ये ही अंबारीची मिरची पावडर टाकते. त्याच्यामध्ये हा चिकन मसाला टाकते. त्याच्यामध्ये हा किचन किंग मसाला टाकते. त्याच्यामध्ये ही कोथिंबीर आणि पुदिना टाकते. त्याच्यामध्ये हे अर्धा लिंबूचा रस आहे तो टाकते आणि त्याच्यामध्ये ही दोन चमचे आला लसूणची पेस्ट टाकते आणि त्याच्यामध्ये हे थोडंसं म्हणजे एक चमचा तेल टाकते. तर आता हे सर्व मसाले मी ह्या चिकनला लावून एक दोन ते तीन तास ह्याला मुरत ठेवणार आहे. त्याच्यानंतर मग आपण पुढची प्रोसिजर करूया. तर आता आपल्या ह्या चिकनला सगळे मसाले लावून झालेले आहेत. तर ह्याला मी दोन तीन तास चांगलं मुरत ठेवणार आहे. तर आज आपण जी पोपटी बनवणार आहे ना, त्याच्यासाठी मी हा भांबुर्टीचा पाला काढणार आहे. हा असे असते हे झाड, तर हे मी पाला काढून घेते. तर आपलं हे चिकन जे ठेवलेलं ना मी ते आता याला तीन तास तरी झालेले आहेत. तर मी जी पोपटी बनवते ना त्याच्यासाठी मी हे सगळं साहित्य घेतलं आहे. तर हे मटाराच्या शेंगा घेतल्या आहेत, हे बटाटा घेतला आहे, कांदे घेतले आहेत, दोन अंडी घेतली आहे, लसूण घेतला आहे, अख्खा लसूण घेतला आहे, ओवा घेतला आहे, ह्या तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत, मुळा घेतला आहे, हा भांबुर्डीचा पाला आणि ही केळीची पानं. तर आता मी काय करते, हा जो भांबुर्डीचा जो पाला आहे तर मी पोपटी करणार आहे ती कुकरमध्ये करणार आहे. तर तो भांबुर्डीचा पाला मी कुकरमध्ये घालून घेते. तर हा भांबुर्डीचा पाला मी कुकरमध्ये टाकला आहे. तर त्याच्यावरती मी हे केळीची पानं टाकणार आहे. ही केळीची पानं टाकली तर त्याच्यावरती ह्या मटाराच्या ज्या शेंगा आहेत त्या टाकणार आहे. त्याच्यावरती थोड्या तुरीच्या शेंगा टाकणार आहे. तर त्याच्यावरती हा कांदा टाकायचा, हा बटाटा टाकायचा, हा लसूण टाकायचा, थोडासा ओवा टाकायचा, हा थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्यावरती आपलं हे चिकन टाकायचं.
तर आता त्याच्यावरती हा जो मुळा आहे तो मुळा टाकायचा. त्याच्यावरतीही परत मटारीच्या शेंगा टाकायच्या. त्याच्यावरती ह्या तुरीच्या शेंगा टाकायच्या. एक कढीपत्त्याचे दोन टाळ टाकायचे. आता हे मीठ टाकायचं वरती. ही अंडी टाकायचे. लावून घेते. तर वरती अजून हे आपलं चिकन टाकते. तर आता आपलं हे चिकन ना घालून झालेलं आहे. तर मी हा कांदा टाकते, हा बटाटा टाकते, हा लसूण आहे तो पण टाकते, हा मुळा टाकते आणि हा मुळ्याचा पाला टाकते. त्याच्यावरती हा ओवा टाकते बघा परत, आणि हे मीठ टाकते. मोठं मीठ टाकलं तरी चालतं. परत हा मुळ्याचा पाला टाकते. तर आता त्याच्यावरती हा भांगुर्डीचा पाला टाकायचा. त्याच्यावरती ही केळीची पानं टाकायची. आणि आता कुकरला एक चार चार ते पाच शिट्या द्यायच्या. तर आता आपलं कुकरमध्ये सगळे टाकून झालेलं आहे. तर झाकण लावून एक चार ते पाच शिट्या द्यायच्या. तर आता आपली ही पोपटी तयार झालेली आहे. तर ती मी ह्या केळीच्या पानावरती ओतून घेते.
तर अशी आपली ही पोपटी कुकरमधली तयार झालेली आहे. प्रकारे आपली ही कुकरमधली छानपैकी पोपटी तयार झालेली आहे. हे बघा, हे चिकनसुद्धा एकदम असं छान असं शिजलेलं आहे बघा, छानपैकी शिजलेलं आहे.